प्रेम म्हणजे काय असतं? प्रेम म्हणजे एक गोडसा स्पर्श, न पाहताही जाणवणारी उपस्थिती, न बोलताही ऐकवणाऱ्या भावना. बरोबर ना? कधी कधी वाटतं तुझं आणि माझं नातं या चंद्रासारखं असावं. तो लांब जरी असला तरी त्याचा प्रकाश माझ्या मनाला झगमगाट करून जातो. तशाच तुझ्या आठवणी माझ्या मनात लहरत राहतात, जणू एका सुरेल गाण्याच्या तालासारख्या. कसं सांगू तुला, तुझं नाव जरी ऐकलं ना तरी हृदयाची धडधड थोडीशी वाढायला लागते रे. ओठांवर नकळत हसू उमटतं, मनात एक अजब मोहक जादू निर्माण होते. असं वाटायला लागतं की तू इथेच आहेस, माझ्या समोर मला निरखत आहे. यालाच प्रेम म्हणतात ना. कधी गोड, कधी अबोल, कधी शांत, कधी वेडं, पण प्रत्येक क्षणी जिवंत. हो ना?